पडण्याचा मार्ग होता, आम्हाला जाण्याचा मार्ग होता, येण्याचा मार्ग होता. आम्ही व्यवस्थितपणे स्ट्रेचरवर त्यांचं जे होतं एक हे होतं त्याच्यावर आम्ही रेस्क्यू व्यवस्थितपणे केलेलं आहे.
आता रुग्णांची स्थिती कशी होती?
आता रुग्णाची स्थिती तुम्हाला मॅनेजमेंटच सांगू शकते. त्यांनी पूर्ण त्यांचा जो पेशंट आहे तो पूर्ण पनवेलला त्यांच्या सुश्रुता हॉस्पिटलला गेलेला आहे आणि एक वाटतं फोर्टिस हॉस्पिटलला त्यांनी केलं.
आग पूर्णपणे विझली आहे?
आग पूर्णपणे विझलेली आहे. आम्ही पूर्ण चेकआउट केलं आहे. मॅनेजमेंटला पण चेक करायला सांगितलं. सर्च अँड रेस्क्यू ऑपरेशनला पोलीस आणि मॅनेजमेंट आमच्या बरोबर होतं. त्यांना एक एक हेडकाउंट घ्यायला सांगितलं. नाही सांगू शकत आम्ही. एक खाली बेसमेंटमध्ये काही ए सी होता, त्याला एक ब्लास्ट झालेला असं आता आम्हाला प्रथम दर्शनी कळतं. त्याच्यानंतर आम्हाला कारण नंतर आम्ही बघू ते गोष्टी.
हिंदी आहे.
होती. टोटल एकवीस पेशंट होते हॉस्पिटलमध्ये. सगळ्यांना इव्हॅक्युएट केलं. चार आयसीयूमध्ये होते, बाकीचे सगळे सतरा पेशंट वर वॉर्ड्समध्ये होते, वॉर्ड आणि रूममध्ये. सगळ्यांना सुरक्षितपणे हलवून पनवेलच्या सुश्रुषा हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. टोटल चाळीस ते पंचेचाळीस स्टाफ असेल. सगळे स्टाफ ओके आहे. सगळ्या स्टाफला इव्हॅक्युएट करून बाहेर आणलेलं आहे. टोटल सहा डॉक्टर्स होते on duty, nursing staff, housekeeping staff, सगळा स्टाफ होता. त्यांचा रिसेप्शनवाला सगळा स्टाफ, बिलिंग, अकाउंटवाले, लॅबवाले, सगळे स्टाफ होते. सगळ्यांना बाहेर आणलेला आहे.
आग विझली आता?
आग विगितली. आग खूप जास्ती नव्हती, पण धूर होता. त्याच्यामुळं धुरा लिफ्टद्वारे धूर वर गेला असल्यामुळे वरच्या नाही नाही काहीच नाही.
कोणी जखमी वगैरे नाही? तुमचं नाव?
अश्विनी कुलकर्णी.
Thank you.
Thank you.
हे काय अश्विनी?
मी divisional fire officer G S Oswekar. Nerul fire ब्रिगेडला अकरा अठ्ठावन्नला एक कॉल आलेला सुश्रुता हॉस्पिटलला, जे जी प्लस थ्री आहे तिकडे फायर कॉल झालेला आहे. तर आमची गाडी लगेच टर्नआउट झाली. नेरूळच्या दोन गाड्या होत्या, वाशीच्या दोन गाड्या आणि कोपरखैरण्याची एक गाडी आणि बरोबर आमची टीम होती. तर बेसमेंटमध्ये एअर कंडिशनला काही हे झाल्यामुळे एक ब्लास्ट झालेला आणि काही आगीचा अजून नक्की कारण समजू शकलं नाही, पण तिकडे भरपूर धूर झालेला, तो धूर वरपर्यंत गेला. तर नेरूळच्या आमच्या टीमने पूर्ण सुरुवातीला पेशंट आहेत जे ओ टीमध्ये पेशंट आहेत किंवा फर्स्ट फ्लोअर आणि I C यूमध्ये जे पेशंट ओ टीमध्ये ना I C यूमध्ये जे पेशंट होते आणि जनरल वॉर्डमध्ये सेकंड आणि थर्ड फ्लोअरला ते पेशंट आहेत, हाताने उचलून स्ट्रेचरने उचलून त्यांचं रेस्क्यू केलं. तोपर्यंत फायर फायटिंगचं ऑपरेशन पण चालू होतं आणि सर्च अँड रेस्क्यू पण चालू होतं. वरपर्यंत टॅरेसपर्यंत गेल्यानंतर तिथे पण आम्हाला तीन रिलेटिव्ह आणि किंवा पेशंट किंवा यांची मॅनेजमेंटची माणसं मिळाली, त्यांना पण आम्ही रेस्क्यू करून खाली आणलं. नियर अबाउट एक वीस ते एकवीस पेशंट होते असं आम्हाला मॅनेजमेंटने सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी आठ ते दहा जण किंवा ते बारापर्यंत आम्ही अंदाजे रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना पूर्ण त्यांनी मॅनेजमेंटने त्यांच्या पनवेलच्या सुश्रुषा हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
कोणी काही?